अभोना खेरुडे ते बोरगाव हा रस्ता गुजरात महामार्गाला जोडला गेला आहे. या पर्यायी मार्गाने भाजीपाला वाहतूक होत असते. शेतकरी आपला भाजीपाला हा गुजरातमध्ये बिलीमोरा, नवसारी, सुरत या ठिकाणी घेऊन जातात. याच अभोना खेरुडे ते बोरगाव मार्गे या पर्यायी मार्गाने ही वाहतूक होत असते. या महामार्गावरील खेड्यापाड्यातील जनता ही दवाखाना असो वा शाळेत जाणारी मुलं असो व इतर कामासाठी बोरगाव ये जा करत असतात. परंतु या रस्त्याची अशी अवस्था बघून जनता व गाडीचालक हैराण झाले आहेत. बहुतेक वाहने अपघातग्रस्त देखील झाले आहेत. तर गरोदर महिला व पेशंट घेऊन जाण्यासाठी मोठी कसरत करावी लागत आहे. या रस्त्याला पेशंट व गरोदर माता दगावू शकतात. नेमकी या रस्त्याला वाली कोण? आता तरी लोकप्रतिनिधी या रस्त्याकडे लक्ष देतील का, असा प्रश्न वाहन चालकांना व जवळपासच्या जनतेला पडला आहे. प्रतिनिधी गणेश पवार, कळवण.